हवेत फिरणारे आज गल्लीबोळातून फिरायला लागले. वारणा कोडोली परिसरात हवेत फिरणारे विनय कोरे यांचे हेलिकॉप्टर आज गावोगावी गल्लीबोळातून फिरायला लागले असल्याचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर म्हणाले. ते कोडोली, तालुका पन्हाळा येथे आयोजित केलेल्या विजय संकल्प सभेवेळी बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की वारणा उद्योग समूहातील अनेक सहकारी संस्था मोडून खाल्ल्या असून त्यातून मिळालेल्या पैशाच्या जीवावरच ते आता निवडणूक लढवत आहेत. ज्यांना कोडोली गावातील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाची काळजी घेता आली नाही, ते कोडोली गावचा विकास काय करणार? शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघात फक्त तीन दादांची आठवण काढण्यासारखी त्यांनी कामे केली आहेत. ते म्हणजे स्वर्गीय आमदार यशवंतदादा, स्वर्गीय आमदार संजय दादा व माजी आमदार श्री बाबासाहेब पाटील दादा. माजी खासदार राजू शेट्टी व मला लोकसभेला पडलेली मते ही बिन पैशाची आहेत. त्यामुळे हे दोन बिन पैसेवाले एकत्र आल्यामुळे या निवडणुकीत माझा विजय हा निश्चित आहे, असेही ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख संजय पवार म्हणाले की लोकसभेवेळी झालेल्या पराभवाचा आम्ही वचपा काढणार, तसेच मातोश्रीशी गद्दारी करणाऱ्यांचा देखील यावेळी आम्ही बंदोबस्त करणार. सध्याचे सरकार हे भूलभलैया सिनेमासारखे सरकार आहे. त्यामुळे महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त आणि रोजगार मुक्त करण्यासाठी व सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी सत्यजित पाटील सरुडकर यांनाच विजय करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी स्वाभिमानी विद्यार्थी परिषदेचे सौरभ शेट्टी म्हणाले की महाराष्ट्रात आज शेतकरी, विद्यार्थी सुखी नाही. विद्यार्थ्यांची तीन हजार चारशे ऐंशी कोटी शिष्यवृत्ती थकीत आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराची सुटलेली ही सुसाट गाडी आत्ताच आपण सर्वांनी मिळून थांबवण्याची गरज आहे. यावेळी उपजिल्हाप्रमुख नामदेवगिरी, दिग्विजय सनगर, ओंकार सुतार, किरण पाटील, भीमराव साठे, सुरेश माहुंडकर, भाई भारत पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी दत्ता पवार, कृष्णा दिंडे, व्ही व्ही पाटील, वसंतदादा पाटील, दत्ता वारकरी, योगेश कुलकर्णी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.